Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. विधान परिषदेच्या निवडणुकीतल्या घोडे बाजारावर पोलिसांनी लक्ष ठेवावे आणि पूर्ण चौकशी करावी, मात्र महाविकास आघाडीचं बाजी मारणार असा विश्वास रवींद्र धंगेकर यांनी पत्रकारांसमोर व्यक्त केला.
आणि आम्ही तिन्ही उमेदवार निवडून आणणार आहे, हा आमचा विश्वास आहे.
क्रॉस वोटिंग होऊ शकतं का? कारण का घोडेबाजार होऊ शकतो अशा पद्धतीची स्थिती निर्माण झालेली आहे. कारण का अजित पवारांकडनं असं म्हटलं जातं, अजित पवारांच्या गटाकडून दावा केला जातो की काँग्रेसचे तीन ते चार आमदार यांच्या संपर्कात आहेत.
नाही, असं का असेल जर तर पोलिसांनी लक्ष ठेवावं. जो घोडेबाजार किंवा काहीतरी दबाव टाकला असेल त्याची पूर्ण चौकशी करावी पोलिसांनी आणि ह्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर तत्काळ कारवाई केली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, नेमकी विकेट कोणाची जाईल या बारामतीत?
आमचे तिन्ही निवडून येतात. आता विकेट कोणाची जाईल सांगता येणार नाही, पण तीन नक्की निवडून येतील आमचे. नाही, आता तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत. सर्वजण आपापल्या पक्षाच्या आमदारांची काळजी घेत आहे आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने तसे सूचना केल्यात आणि या सूचना अंमलात येतील आणि आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. नाही, तिन्ही आमचे उमेदवार निवडून येतील.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.